परंपरेप्रमाणे दरवर्षी श्री दत्त शिखर संस्थान येथे दत्तजन्म सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो. या सोहळ्यास लाखो भाविक उपस्थित राहून दत्तनामाचा गजर करतात. शहरातील श्री देवदेवेश्वर संस्थान येथेही दत्तजन्म सोहळ्यास मोठ्या प्रमाणावर भाविकांची उपस्थिती असते. तसेच श्री आनंद दत्तधाम आश्रम, साईनाथ महाराज मठ येथेही लाखो भाविक 7 दिवस मुक्कामी राहून दत्तनाम जप करतात. यामुळे गडावर येणाऱ्या भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुल्ला यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना बोलावून आढावा बैठक घेतली. मात्र या बैठकीत अनेक अधिकारी मीटिंगच्या नावावर गैरहजर होते. काहींनी प्रतिनिधी पाठवले, पण त्यांनी सादर केलेली माहिती अपुरी होती. यावरून सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना सुनावले. या बैठकीत नायब तहसीलदार कैलास जेठे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, नायब तहसीलदार सूर्यवंशी मॅडम, गटविकास सहाय्यक गटविकास अधिकारी PD Murade, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar, मराविमचे अभियंता RB Shende, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर AD Ambekar, आगार प्रमुख चंद्रशेखर समर्थवाड उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कनिष्ठ अभियंता AG Hazare यांनी कनिष्ठ अभियंता PL Kamble यांना प्रतिनिधी म्हणून पाठविले होते. तसेच कनिष्ठ अभियंता PV Hansate, Shri Datta Shikhar संस्थानचे व्यवस्थापक GN Naik, police constable Gajanan Jadhav, न कोचे कार्यालय अधीक्षक SS Gajalwad, Vijay Shinde, मंडळाधिकारी चंदनकर व VR Chibde, panchayat समितीचे MS Lonekar, तलाठी CP Babar, देव देवेश्वर संस्थानचे विश्वस्त SL Kothalkar, वनरक्षक NB Durge, Shri Renuka Devi संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार विजय आमले, वसंतराव कपाटे, नंदकुमार जोशी, सर इलियास बावाणी, गजानन भारती, राज ठाकूर, सौ सुरेखा तळणकर हेही या बैठकीस उपस्थित होते.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.